Audio Jungle. Audio Jungle.
तुमले ना मी आता म्हणजे सोमवारनी शॉपिंग देखाडस. सोमवार म्हणजे कसं आहे ना, जितला बी पार्सल वगैरे काही मागाडेल राहतस ना मीशोवर, ते त्या पार्सल सगळा बरोबर सोमवारना दिवस येतील म्हणजे येतील असं सोमवारना. आणि सोमवारना दिवस आमनाकडे ना एक साडीवाली भाभी येस साडी विकाले, तर ती पण सोमवारना दिवस येस. आणि कसं आहे ना, म्हणजे मी या मना शिवणकामना जास्त कामं कव करस मी, म्हणजे आठवडाभर करस, जास्त शुक्रवार, शनिवार, रविवार ह्या 3 दिवस म्हणजे पोरसले शाळामा सोडाना लेवाना काही टेन्शन राहत नाही ना, तो मी त्या दिवस करस. आणि त्या दिवसच म्हणजे जितला मी पूर्ण आठवडाभर पैसा जितला जमा करेल राहतस ना, तितला पैसा मला सोमवारना दिन सगळं खतम जातस, सगळं संपी जातस. कारण की त्या दिवस साडीवाली येस आणि साडीवाली ना कसं आहे ना, ह्या साडीना पैसा देव, मग नंतर पूर्ण आठवडा मग त्या साडीना पैसा देव, थोडा थोडा कसं असं पैसा देणं राहतस. म्हणून ती ना असं दिसनी साडी कोणती का साडी दिखी ना, म्हणजे जी आवडनी ना ती लेवायच जास. कितलं पण नाही नाही म्हणत ना मी आज नाही लेणार, आज नाही लेणार, तरी पण लेवायच जास. तर मी आता ते कसं काय पहिले ना एक म्हणजे कॉर्सेट मागाडेल होता हो मीशोवर, काही तो देखाडस मी तुमले. देखूया कसं आहे. छान आहे, मस्त आहे. रंग पण छान आहे आणि कापड पण प्युअर कॉटन आहे मस्त. आणि मी मुद्दाम आहे ना, म्हणजे मला एल साईज किंवा XL size बरोबर येई लागस, पण मी मुद्दाम आहे ना डबल XL size मागाडेले, कारण की डबल XL जर राहिले ना तर मग शिलाई मारीसनी म्हणजे अल्टर वगैरे करायचंच, पण जर प्रॉपर साईज नाही राहिले ना तर जास्त घट्ट होई गया तर लगेच ते एक दोनच यूज मग खराब होई जास. पण छान आहे हा ड्रेस, मस्त आहे, कॉटन आहे, देखा प्युअर कॉटन आहे. कलर वगैरे पण जाणार नाही, हाय तर वाटी राहणार, ते किसनच वाट राहणार. मी तुमले वेअर करीसन पण आहे ना, मी फोटो लाई दिसू देखील याच्यात, तर एकदम मस्त आहे. आणि या साड्या, आता या साड्या म्हणजे ना दर सोमवारले आमना बिल्डिंगमा जितला पण शेत ना मैत्रिणी आमना, तिथल्या पण सगळ्यासना हातमा तुमले साड्या दिसतील, म्हणजे दिसतील. मी भाभीकडून सगळ्यासना साड्या लिहिल्याच राहतात, ज्या आवडण्यात त्या लई लई जातस. आणि मग कसं पैसा ना एकदा तसं देवाना टेन्शन राहत नाही, थोडा थोडा करून देवान राहतस ना, म्हणून तर हाय आहे ना. नाही का साडी म्हणजे काही असं लग्न वगैरे तर काही नव्हतं, पण मला आवडली म्हणजे लग्न हळदीमा वगैरे नाही चालेल, छान रास. तर किती सुंदर साडी आहे. तुम्ही जर किंमत ऐकशात ना तर तुम्ही चेक कमी किमतीत या साड्या भेटतेस आमच्याकडे.
काठ पण कितला भारी देखा, इतला मोठा मोठा असा भारी कलर पण मस्त आहे, एक नंबर साडी आहे. तुम्ही सांगा कमेंट करीसन आवडणी साडी आवडणी का अशी कशी आहे साडी ते सांगा तर. आणि ही साडी आहे ना ही मनी बहिणीने पैसा तिने तिकडून पे करा ऑनलाईन आणि तिने तीन करता ही साडी लिहिले. पण साडी सुंदर एकदम बांधणी टाईप आणि लेहरिया टाईप साडी आहे. पदर पण कितला सुंदर आहे. छान राहते सर भाभीकडे साड्या. म्हणजे मी ना जर तुम्ही जर म्हणजे तुम्ही जर देखणार असेल मला साड्या ना की मी त्या भाभीकडून कितल्या साड्या लिहिलेत आणि कशा कशा शेत असं, तर तुमले मी ते एक दिवस आहे ना खास फक्त साडीच ना असा व्हिडिओ करसू. खूप छान छान साड्या म्हणजे देखता क्षणी असं वाटत की साडी लेवानच पाहिजे असं. अजून ही साडी म्हणजे मी आता ही साडी लिहिणी आहे तर म्हणे नाही आहे, पण मी ही साडी लिहिली आणि यानंतर पण मला ना त्या भाभीकडे दोन साड्या ना अशा देखता क्षणी आवडलेत आणि त्या साड्या मला लेवा नाही. तर त्या पण साड्या जवळ लेवा होती ना तो पण मी त्यांना तुम्ही ती भाभी होणी का तोच व्हिडिओ देखाडसू. तर कशी वाटली म्हणून शॉपिंग पण खर्च तर बस म्हणजे खर्च वस पण कसं आहे ना मग मनाच पैसा मी मना येण्यावर खर्च करसा तर मला काही असं जास्त आई वाटत नाही की प्रत्येक वेळेस मागणं पडतील पैसा आणि मग मला लेणं पडतील असं नाही. मना मना पैसा येतच ना मग मी त्यांना मग असं मन करता ज्या वस्तू मला लागतच परत मन काय पोरस न करता मिस्टर न करता पण जर काही वस्तू लागतच ना त्या पण मी लिहू शकत. म्हणून ना मी स्वतःवर प्राऊड फील करस की मला कोणाकडे पैसा मागायची गरज पडत नाही की मला काही लेणं राहणार तर मला कोणाकडे पैसा मागायची गरज पडत नाही. म्हणून मी सांगास मी करा ना मग तुम्ही पण करा, तुम्ही पण करायला पाहिजे. तर तुमले पण आता वाटलं ना असं देखील नाही की म्हणजे मला पण अशा साड्या लेवाले काही शॉपिंग करायला मना मना पैसा पाहिजे. तुम्ही पण शिवणकाम कोणतंही काम आजपासून सुरुवात करा किंवा जर असं व्लॉगिंग करणं पण सुरू कर दिशात ना, जर तुम्हाला सबस्क्रायबर वाढी घ्या, तुम्ही चॅनल मॉनिटाईज होई तर तुमले पण पेमेंट येवायला लाग जाईल आणि तुम्ही पण तुमचं सगळं स्वप्न स्वतःहून पूर्ण करू शकशाल. त्यांना करताच सुरू करा आजपासून. चला तर अजून पुढे आपला व्लॉग बाकी आहे, देखूया अजून पूर्ण दिवसभर रुटीन म्हणजे संध्याकाळपर्यंत ना रुटीन देखाडच. आणि मी आज आहे ना काही तुमले म्हणजे व्हिडिओ कसा एडिटिंग करा ना, कोणत्या ॲपमा करा ना, काय कसं यूज करा ना, कसं ठेवा ना वगैरे कॅमेरा हा सगळं सांगणार आहे. त्यानंतर मी वेगळा ते व्हिडिओ बनवणार आहे. तर चला तर आपण अजून पूर्ण पूर्ण व्हिडिओ देखजात बरं का. चला तर कंटिन्यू करूया.